नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे आणि काय आली बाई न्यायला? कढई.
हम्म.
बरं, कढई न्यायला आली आहे. काय करते, भाकरी बघती का?
हम्म.
<laughs> भाकरी करायच्यात अजून सकाळच्याच आहे, तर भाकरी तर कोण खाईनाच आहे.
काय केली बा?
चपात्या केल्या तर पुरी खात्या, नाही तर तशा ना तशा भाकरी पडतात त्या.
काय भाजी केली? वांग वय.
वांग्याची भाजी केली आहे, न्यायची.
परत येईन आता, काय करू नेऊन गार होईन तो.
बर, काय मेनू आहे आज तुमच्यात मग?
वडापाव.
होय ग?
करायचं चाललंय वडापाव, पण अजून बापून याय नाही तर.
का
पावा नाही सांगाय.
पाव आपल्या इथं नाहीत भेटत बाई, ते एम I D सीत वगैरे बेकरीतून आणलं तर.
कुठं? नाही, गावात मिळते की वाटत हे आहे.
काय बेकरी?
काय आहे अनु गावात?
हम्म.
हॉटेलवाली देत नाही तर
बेकरी.
बेकरी आहे.
झाली ना?
बरं, असलं तर चांगलंच आहे, भेटलं
मोठी बेकरी
मलाच माहित नाही.
मग आपण मिसळ वगैरे सारखं करत जाऊ, कारण गावात जर
मोठी.
कारण मला मी गावात आणि आपला लय प्रसंग येत नाही, मलाच माहित नाही गावात काय मिळतं ते.
समोसा, वडापाव.
जास्त जात नाही आम्ही गावात. आम्ही जास्त म्हटलं तर Lakdi, Baramati, M I D C असं असतो.
हम्म. हो.
आम्ही जास्त गावात म्हटलं तर ह्या यात्रेला ती त्या यात्रेलाच जातो. आता एवढ्यात तरी पोरांना शाळेत सोडवायला ह्याला जाणं होतं, नाहीतर जास्त
सगळ्यांना जेवलं का?
मला तर आधी गावाचा रस्ता सुद्धा माहिती नव्हता.
गावात नाही जात.
म्हणजे तिथनं पुढे रस्ताच माहिती नव्हता मला आपल्या त्या टाकीपासूनच्या पुढं.
बरं, गावाचा रस्ताच माहीत नव्हता होय. <laughs> जास्त जातच नाही आम्ही. आणि आमचा तालुका इंदापूर आहे, पण आम्ही इंदापूरला तर मला वाटतं तीन तीन चार चार वर्ष कधी जातच नसेल, कारण
मला अख्खं गावच माहिती नाही. मम्मी, मला अख्खं गावच माहिती नाही आपलं.
अख्खं गावच माहीत नाही का? जास्त जाणं होत नाही. काय एखादं कागदपत्र वगैरे काय हवं असेल तरच इंदापूरला जातो, नाही तर जातच नाही आम्ही.
मम्मी, मम्मी, फक्त मामाचा रस्ता पाठ झालाय मामाच्या.
बारामती तर सगळी कामं चालतात. हा हो, काय बोलूनच बघावं लगेच का हात चाटती तसा?
माझा पण झालाय पाठ मामाचा गावाचा रस्ता.
होय ग?
लय भारी चालला झाला.
काय म्हणते?
चिवडा खाल्ला थोडा, लय छान लागतो.
चिवडा खाल्ला, भाकरी
खाईल खाल्ल्यात की सकाळी, दुपारी.
कधी खाल्ल्या?
मम्मी, मी खाल्लंय का नाही ग?
सकाळी, अं, दुपारी एक ल एक ग्लास मला वाटतं लस्सी पेली. आणि अजून काय केलं?
काहीच नाही,
काय केलं काय केलं?
काहीच नाही.
इथं ग्लास होता, भांड भांड बाहेर नेऊन फेकलं होतं,
नाही, धुयला ठेवलं, पाणीच येत नव्हतं तिथं म्हणून.
धुईला ठेवलं होतं तिने. तर चला, अनुष्काचा स्वभाव लय आवडतो सगळ्याला, शांत असते तपली ती तिच्या नादातच. असू द्या, खडी साखर आहे देवाची,
माहिती की मीच ठेवली आहे.
खा. हा आली मी तुझ्याकडे, ये इकडे, ये इकडे ये की.
काय ग, काय आहे त्याच्यात?
तुझं बोल, काय म्हणत होती ती?
कॅडबरी खायची का?
हा, पाणी प्यायचं होतं तुम्हाला देणार येणार.
कॅडबरी.
येडी गंगी,
Good morning.
दे इकडं glass.
Good night.
Good night, sweet dream, take care, bye bye.
जायची वेळ.
काय आहे?
खडी साखर.
हो.
चला तर तुमच्यामुळे माझ्या भाकरी राहिल्या तर सर हो बाजूला करते भाकरी अशी.
चल मी मावशीच्या चालली वडापाव खायला.
नको जा अनुष्का. वांग्याची भाजी केली अशी छान. बटाट्याची भाजी आहे सकाळची, पण आता काय माहिती नाही खात कोण. इकडे भाजी आहे बटाट्याची, थोडीशी गरम करायची पाणी टाकून सुकी करायची तिला जरा. चला तर बाय सगळ्यांना.
मी चालली मावशी.
नको जाऊ अंधाराचा अनुष्का, काय येड मारती सारखं ग.
मग ती गाडी कधी चालू करायची?
पप्पांना विचार की बाहेर कसं आज जरा गार कमी आहे, अंधार अंधार वाटतोय ना.
मी माझी गाडी कर. मी चालली मावशीचे वडापाव खायला.
मग मामाचा जाताना तू शिवू त्या गाडी आम्ही आम्ही.
हो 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 पप्पांना नीट करू दे आधी. तून पप्पा एका गाडीवर, मिंचू एका गाडीवर. बाय सगळ्या.